मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. ज्या क्षणाची आपण सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुझ्यामुळे मी महिपत विरोधात पुरावे गोळा करू शकलो, नाहीतर हे इम्पॉसिबल होतं मिस Sayali, म्हणून Arjun हा सायलीचे खूप कौतुक करत असतो आणि तिला ट्रीट देण्यासाठी आपल्या सायलीच्या इच्छेप्रमाणे आता दोघेही मिळून मूव्ही बघत असतात आणि खूपच खुश असतात. तेव्हा सायलीच्या प्रेमात Arjun अगदी हरवून गेलेला असतो. मूव्ही कमी आणि तो जास्त सायलीकडेच एकटक पाहू लागतो आणि पाहता पाहता Arjun ला स्वर्गसुखाची झोप येऊ लागते. तो डुकल्या घेत असतो आणि लगेच अलगदपणे Arjun हा हक्काने सायलीच्या मांडीवर झोपी जातो. तेव्हा Arjun ला आपल्या मांडीवर झोपलेलं पाहून सायलीला मोठा आनंदाचा धक्का बसतो. ती प्रेमानेच Arjun च्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि Arjun ला सायलीच्या कोमल हातांचा स्पर्श होताच अगदी गाढ शांतपणे झोप लागते. तर दुसरीकडे रविराजला शांत झोप लागत नसते. महिपतच्या केसबाबतीत जे काही घडलं ते सर्व त्याला आठवू लागतं. आपण सुद्धा Arjun ला ओळखण्यात चुकलो आहे. महिपत म्हणजे एक नंबरचा गद्दार माणूस आहे हे आता रविराजच्या पूर्णपणे लक्षात आलेलं असतं. खरंच सायलीचे मधुभाऊ निर्दोष असतील का? या महिपतने प्रतापसारखे त्यांना तर खुनाच्या जाळ्यात अडकवले नसेल ना? कारण स्वतःला आणि त्याच्या त्या मुलीला वाचवण्यासाठी हा महिपत शिखरे कुठल्याही थराला जाऊ शकतो. खरंच मी ही केस घेऊन घोडचूक तर केली नाहीये ना? मी मधुभाऊ आणि सायलीवर अन्याय तर करत नाहीये ना? असे अनेक प्रश्न आता रविराजला पडलेले असतात. त्याच्या मनामध्ये विचारांचं काहूर माजलेलं असतं. काय करावं रविराजला कळत नसतं आणि म्हणूनच रविराज हा आणखी बारकाईने मधुभाऊंच्या केसमध्ये आता लक्ष देण्याचं ठरवतो. त्यानंतर इकडे Sayali मांडीवर झोपलेल्या Arjun कडे पाहत म्हणते की जेव्हापासून बाबांची केस चालू झाली तेव्हापासून Arjun सर किती दिवसांनी आजच निवांत झोपले आहे. अगदी निरागस दिसताय. घरातील सर्वांची त्यांना खूप काळजी असते आणि म्हणून Sayali ही रात्रभर Arjun ची झोपमोड होऊ नये म्हणून त्याला स्वतःच्या मांडीवर घेऊन झोपते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करण्यासाठी एकत्र जमलेले असतात, गप्पा मारत असतात. त्याच वेळेला रविराज तिथे येतो. तर रविराजला पाहून पूर्णाजी खूपच खुश होतात. तेव्हा रविराज म्हणतो की मी इथे एका महत्त्वाच्या कामासाठी आलो आहे. तर पूर्णाजी म्हणते, अहो रविराज, अगोदर तुम्ही नीट बसा, नाश्ता करा, मग आपण निवांत बोलूयात ना. त्यावर रविराज म्हणतो की नाही पूर्णाई, कारण अगोदरच खूप उशीर झाला आहे, आज मी इथे Arjun साठी आलो आहे. तेव्हा Arjun लगेच रविराजच्या समोर येत विचारतो की काय झालं?
तेव्हा रविराज लगेच अर्जुनकडे अगदी डोळे भरून पाहू लागतो आणि म्हणतो की Arjun, आज मला तुझा खूप अभिमान वाटत आहे, कारण तू एक हुशार वकील आहेस. माझी शिकवण वाया गेली नाही हे आज तू दाखवून दिलंस. तेव्हा Arjun म्हणत असतो की सिनियर, बाबांना सोडवण्यासाठी मी काहीही केलं असतं. तेव्हा रविराज लगेच अर्जुनसमोर हात जोडत म्हणतो की मला माफ कर, मी तुझ्या वकिलीवर अगोदर संशय घेतला, तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, पण मला हेच कळलं नाही की मी माझ्या स्वतःच्या शिकवणीवर माझ्या ज्युनियरवर संशय घेत आहे म्हणून. रविराज लगेच अर्जुनची माफी मागू लागतो, कारण आत्तापर्यंत तो अर्जुनसोबत जे काही वागला, जे काही तो त्याला बोलला होता त्याचा आता रविराजला खूप पश्चाताप होत असतो. तेव्हा Arjun लगेच रविराजचे हात धरत म्हणतो की प्लीज माझी अशी माफी मागू नकोस, कारण मी कितीही मोठा वकील झालो ना तरी तुझ्यापेक्षा छोटाच असेन हे नेहमी लक्षात ठेव, कारण तू माझा गुरु आहेस. त्यावर रविराज म्हणतो, Arjun, महिपत विरोधात पुरावे गोळा करून त्याला जेलमध्ये पाठवून तू एक खूप कौतुकास्पद काम केलं आहे. मला तुझा खूप अभिमान वाटतोय. I am proud of you junior. आणि रविराजचे ते बोलणे ऐकून अर्जुनचे डोळे तर आनंदाने भरून येतात. तर रविराज लगेच अर्जुनच्या पाठीवर शाबासकीची थाप मारत असतो आणि इतक्या दिवसानंतर रविराज आणि अर्जुनचे नाते पुन्हा एकदा पहिल्यासारखे फुललेले पाहून पूर्णाजी, कल्पना, Sayali आणि घरातील बाकी सर्वजण खूपच खुश होत असतात. तेव्हा Arjun म्हणतो, सिनियर, तुझा आशीर्वादाचा हात जर माझ्या पाठीशी असेल ना तर मी कुठलीही केस अशी जिंकू शकतो, कारण तुझ्याकडे पाहून मला लढण्याचे बळ मिळते. तेव्हा रविराज अर्जुनच्या चेहऱ्यावरून हात फिरवत खुश राहा असे भरभरून त्याला आशीर्वाद देत असतो. तेव्हा Arjun हा रविराजला सांगतो की माझ्या एकट्याकडून हे सर्व पुरावे गोळा करणे पॉसिबल नव्हते. Sayali जर नसती ना तर मी काहीही करू शकलो नसतो. बाबांना सोडवण्यात माझ्यापेक्षा सायलीचा सर्वात मोठा वाटा आहे आणि त्याचमुळे मी यशाचे हे सर्व श्रेय मी सायलींनाच देईल. तेव्हा ते ऐकून रविराज लगेच खाली मान घालतो. तर Arjun म्हणतो की ज्युनियर, मला माहिती आहे तुझा मी सायलीवर खूप राग आहे, परंतु तुला जर कौतुक करायचंच असेल, पाठीवर शाबासकीची थाप मारायचीच असेल ना तर त्याची खरी मानकरी मी Sayali आहे आणि हेच सत्य आहे, ते कोणीही बदलू शकत नाही. तेव्हा रविराज लगेच सायलीकडे पाहतो तर Sayali रविराजचे आशीर्वाद घेते. तेव्हा रविराज आशीर्वाद देत, खरंच Sayali बाळा, तू तर कमाल केलीस, जे आम्ही करायला हवं होतं ना ते तू करून दाखवलंस आणि त्यासाठी खूप मोठं धाडस लागतं गं हे मला माहिती आहे आणि ते तुझ्यात आहे. तुझ्या कुटुंबासाठी तू काहीही करू शकतेस हे तुझ्या कृत्यातून तू दाखवून दिलं आहेस. आणि म्हणूनच रविराज सायलीचं सुद्धा तोंड भरून कौतुक करत असतो. तर ते पाहून Sayali पण खूपच खुश होते आणि आपल्या बाबांचा प्रेमाचा स्पर्श होत आहे असा तिला भास होत असतो. तेव्हा Sayali thank you बाबा असं रविराजला म्हणत खूपच भावूक झालेली असते.
तेव्हा तो प्रसंग पाहून अस्मिता तर वाकडं तोंड करू लागते. तर Arjun खुश होत म्हणतो की आता जसं सायलीने माझ्या बाबांना सोडवण्यात माझी खूप मदत केली, तसंच आता मला तिच्या बाबांना म्हणजेच मधुभाऊंना लवकरात लवकर जेलमधून सोडवायचं आहे. आणि तो रविराजला विचारतो की सिनियर, आता तरी तुझा विश्वास बसला ना की Sayali खोटं बोलत नाहीये, मधुभाऊ खरंच निर्दोष आहेत रे. त्या महिपतने त्यांना या खुनाच्या जाळ्यात फुकट अडकवलं आहे आणि त्या महिपतच्या पापाची शिक्षा बिचारे देवमाणूस मधुभाऊ तिथे जेलमध्ये भोगत आहेत. तेव्हा रविराज म्हणतो की हो Arjun, आता त्या महिपतचे खरे एक एक रंग माझ्यासमोर यायला लागले आहेत. तुझ्यामुळे माझे डोळे उघडले आहेत. आता मला असं वाटायला लागलं की त्यांची मधुभाऊ प्रकरणातील केस घेऊन मी एक खूप मोठी चूक केली आहे आणि माझ्यामुळे निरपराध व्यक्तीला शिक्षा व्हायला नको, नाहीतर माझ्या या वकिलीपणाला कलंक लागायचा आणि म्हणूनच मी एक खूप मोठा निर्णय घेतला आहे. तेव्हा रविराजचे ते बोलणे ऐकून सर्वजण आश्चर्यानेच रविराजकडे पाहू लागतात. तर Arjun विचारतो की कसला निर्णय? तेव्हा रविराज सांगू लागतो की मी महिपत आणि साक्षी शिखरे यांची ती केस सोडून देण्याचा विचार करत आहे. आणि ते ऐकताच Arjun Sayali चा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो. तेव्हा Arjun विचारतो, खरंच सिनियर? तेव्हा रविराज म्हणतो की हो Arjun बाळा, मला थोडी जरी हिंट मिळाली ना तर महिपतची ती केस सोडून मी मधुभाऊंना सोडवण्यासाठी तुझी आणि Sayali ची मदत करण्यासाठी तयार आहे. तर ते ऐकून सर्व सुभेदारांच्या घरात आनंदी आनंद झालेला असतो. तर मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.